नमस्कार मित्रांनो, मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, मंत्रिमंडळाची मंजुरी. या संदर्भामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, मंत्रिमंडळाची मंजुरी, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मंत्रिमंडळाची मंजुरी. संपूर्ण माहिती सविस्तर पुढील प्रमाणे आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती पाहणार आहोत. आताचे महत्त्वाचे अपडेट हे जाणून घ्या. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी आपल्यासाठी व मित्रासाठी कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना, सर्व मित्रांना सबस्क्राईब करा. चला तर जाणून घ्या संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमीचे अपडेट. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी. बघा सविस्तर माहिती. ओल्ड पेन्शन स्कीम. राज्यातील केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजनाबाबत मंत्रिमंडळाची मंजुरी. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ओल्ड पेन्शन स्कीम काय आहे? केंद्र व राज्य शासनाने दोन्ही सरकारने महत्वाची जुनी पेन्शन आणि निवृत्ती वेतन या बाबत निर्णायक पावले उचलली आहे. कर्मचारी वर्गाला नवीन पारिभाषिक अनुदान निवृत्ती वेतन या बाबत जुनी पेन्शन योजना स्वीकारण्याचा पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. आणि या निर्णयामुळे केंद्र सरकार यामुळे कर्मचाऱ्यांना समाधान व्यक्त होत आहेत. केंद्रीय कर्मचारी वर्गाला जुनी निवृत्ती वेतन निवडण्याची संधी मिळाली आहे. शासन सेवेतील नोकरी करत असणाऱ्या वर्षानुवर्षे वेतन मिळवण्याची परंपरागत पद्धतीचे महत्त्व लक्षात घेऊन केंद्र सरकारने आपल्या कर्मचारी वर्गाला एक वेळ हा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. दिनांक 27 डिसेंबर 2003 पूर्वी भरती प्रक्रियेची सुरुवात झाली आणि या सुरुवात झाली असलेल्या कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2004 आणि किंवा त्यानंतर नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी नागरी सेवा निवृत्ती नियम 1972 आणि नवीन नियम 1921 यापैकी एक निवडण्याची संधी या ठिकाणी देण्यात आली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांची दिलासा देण्यात आला आहे. तर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारने ही आपल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन नियमाचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. तर दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी भरती प्रक्रियेत सुरुवात झाली असून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नोकरीत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी निवृत्ती वेतन नियम 1982 आणि महाराष्ट्र नागरी सेवा किंवा निवृत्ती वेतन अंशीकरण नियम 1984 नुसार सर्वसाधारण भविष्य निधीच्या तरतुदीपैकी एक निवडण्याची संधी मिळाली आहे. त्याचबरोबर तंत्र व उच्च शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांची प्रतिक्रिया. या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर उच्च व तंत्र विभागाच्या प्रशासन शाखेच्या नियंत्रणाखालील महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ प्रशिक्षण शाखा या वर्गातील अधिव्याख्याता शासकीय अध्यापक महाविद्यालय यांना ही जुनी निवृत्ती वेतन निवडण्यासाठी जे अर्ज आले आहेत ते शासनाकडे सादर झाले आहेत आणि अन्य विभागाकडून व खात्याकडून अशा प्रकारची प्रतिसाद येण्याची शक्यता आहे. निवृत्ती वेतन योजना निवडण्याची मुदत दोन्ही निर्णयानुसार केंद्र सरकार आणि राज्य सरकार शासनाने संबंधित कर्मचाऱ्यांना 31 जुलै 2024 पर्यंत निवृत्ती वेतन योजना निवडण्याची मुदत देण्यात आली आहे. अशा प्रकारे ही योजना निवडण्याची मुदत देण्यात आली आणि ज्या काही परंपरागत निवृत्ती वेतन योजना निवडावे असा पर्याय देण्यात आला आहे. ही शासनाची अपेक्षा आहे. बघा किती महत्त्वपूर्ण मुद्द्याला या ठिकाणी आपण स्पष्ट केला आहे. या निर्णयामुळे कर्मचारी वर्गात समाधान व्यक्त करण्यात येत असून त्याचा भविष्य निर्वाह निधी हा निर्णय उपयुक्त ठरणार आहे त्यांच्यासाठी आहे. त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे आणि निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षिततेची सोय लावण्याची संधी या योजनेमुळे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ओल्ड पेन्शन स्कीम म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करून मंत्रिमंडळाची मंजुरी याबाबत संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आपणासाठी Active Education YouTube चॅनल वर पाहिजे असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.